मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MARUTI SUZUKI SWIFT LXIबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या लोकांचे बजेट कमी आहे, जे लोक आपल्या फॅमिलीसाठी एक चांगली गाडी बघत आहे, त्या लोकांसाठी स्विफ्ट ही चांगली गाडी आहे. त्याचबरोबर भारतामध्ये सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये या गाडीचा दुसरा क्रमांक येतो. ही गाडी दिसायलाही सर्वात चांगली आहे. या गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टी पण चांगली मिळते. बेस मॉडेलपासून या गाडीमध्ये तुम्हाला 6 एअरबॅग मिळतात. जर तुम्ही गाडी बेस मॉडेलमध्ये म्हणजेच LXIमध्ये घेत असाल तर तुम्हाला या गाडीची किंमत किती लागेल व या गाडीवरती टॅक्स किती लागेल आणि महिन्याला EMI किती येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण मार्च 2025 या महिन्याची किंमत पाहणार आहोत. या गाडीमध्ये तुम्हाला सर्व बेसिक सुविधा मिळतात. चला तर मग या गाडीची एक शोरूम किंमत आणि कॅश किंमत किती आहे ते बघूया. मित्रांनो, सिटीमध्ये किंमत वेगवेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन विचारू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. MARUTI SWIFT variant LXI, location Pune, Maharashtra. Ex showroom price 6,48,949 रुपये. इन्शुरन्स 37,237 रुपये. अदर चार्जेस 2,000 रुपये. ऑन रोड प्राईस 7,32,131 रुपये. मित्रांनो, आता आपण ह्या गाडीवरती तुम्हाला किती डाऊन पेमेंटमध्ये किती EMI येईल ते पाहणार आहोत. जर तुम्ही डाऊन पेमेंट 85,000 रुपये इतके केले तर तुमची लोन अमाऊंट होते 6,47,000 रुपये. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10%. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला दर महिन्याला EMI येईल 13,464 रुपये इतका. तर मित्रांनो, आपण स्विफ्ट LXIबद्दल माहिती पाहिली. तुम्हाला जर अजून कोणत्या वेगळ्या गाडीबद्दल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू.